वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
सुरेखा, तू तिच्यावरती हात उगारायला नको होतास.
गिरीश, अरे मी सुद्धा माणूसच आहे रे. तिने असं उलट बोलणं मला सहनच झालं नाही. मला वाटतं माझं तुमच्यावर आता काहीच अधिकार आला नाही. तुम्ही सगळं खूप मोठा झालात ना आता. सांग ना सायली, मी कोणच लागत नाही ना तुमची.
तुम्हाला जरा आमच्यासोबत यावं लागेल. आम्हाला एक डेड बॉडी सापडली आहे आणि त्या बॉडीसोबत एक पर्स होती. त्या पर्समध्ये सिया देशमुखचे व्हिजिटिंग कार्ड्स आहेत.
मला फक्त इतकंच माहिती आहे की जी बॉडी आम्ही बघितली ती माझी बहीण सिया नाही. माझी बहीण जिवंत आहे हो. ती ती की नाही माझ्यावर रागावून कुठेतरी गेली आणि ती पुन्हा घरी येणार आहे हो. मी तुम्हाला खरं सांगू का, मला ना फिल्ममधली ही जी माणसं आहेत ना ती आवडत नाहीत. म्हणजे सगळेच वाईट आहेत असं मी म्हणत नाही आहे, पण माझ्या बहिणीच्या काळजीमुळे मला माहीत नाही, मला हा व्यक्ती आवडला नाही हो.
बरोबर आहे. बरं मला सांगा, हा पांडे कुठे भेटू शकतो?
काहीच माहीत नाही आहे. सायली, तुला काही माहिती आहे का गं?
हां, नाही ग, मला सुद्धा तिने काही सांगितलं नाहीये.
हरकत नाही, आम्ही शोधून काढू त्या पांडेला. जाईल कुठे तो.
अरे बस बस, किती खायला घालशील? मला आज इथे झोपून ठेवणार आहेस की काय? <laughs> आह, माफ करा पांडे साहेब, म्हणजे तुमची परमिशन न घेता तुमच्या रूममध्ये आलो. त्याचं काय आहे, मी तुम्हालाच भेटायला आलेलो.
मुझे?
हो, तुम्हालाच. तर तुमच्या या स्पॉट बॉयने मला आर्टिस्ट समजून सरळ जेवायलाच घातलं. नाही नाही, मी त्याला म्हटलं की मी आर्टिस्ट नाही, मी खराखुरा इन्स्पेक्टर आहे. तर ऐकेच ना, सारखं गोड खायला घालतोय. आता मला सांगा, एवढं गोड खाल्ल्यानंतर मला झोप येणार नाही का?
<laughs> अरे कोनो बात नहीं, और लेंगे खीर. मुन्ना.
नको नको नको, पुरे. पण बाकी तुमच्या सेटवरचं जेवण झकास असतं, रोज यायला पाहिजे.
Thank you.
साहब, खाना लगाओ.
खाना, हाँ हाँ, जा हमारी थाली लगा दे जा. साहब आप ऐसा का काम कहाँ है? हमसे कुछ काम है?
एक पोरगी आहे.
इतना सा काम? अरे भेज दो, आमच्या चित्रपटात देऊ तिला काम. ऐसा
नाही नाही, तुम्ही तिला ओळखता का असं विचारायचं होतं.
कौन सी लड़की?
सिया.
सिया? सिया नाही नाही, अशा नावाच्या पोरीचा माझ्या ओळख नाही आहे साहेब.
अच्छा, मग 93246 1238 हा नंबर तिच्याकडे कसा आला?
हा
हा नंबर तुमचाच आहे ना?
हाँ, नंबर नंबर माझाच है, पण साहब वो क्या है, इस नाम के लड़की को हम नहीं जानता. नहीं.
नक्की सांगताय?
<laughs> क्या क्या है साहब, काम का बहुत लोड है तो भूल जाता है आदमी. का नाम बताया आपने?
सिया.
सिया. हा हा, सिया सिया. ती मला येणार होती भेटायला, पण नाही आली. आर्टिस्ट आहे ना? हा बराबर बराबर, पण आली नाही साहेब, नाही भेट झाली माझी.
कारण ती जिवंतच नाही आहे.
क्या? हे भगवान, पण पण असं काय झालं काय?
हत्या किंवा आत्महत्या.
लय वाईट झालं मी असं. पण साहेब कशी होती दिसायला? मतलब वो सुंदर थी या नॉर्मल थी दिखने में? मतलब हम तो उसको कभी देखा नहीं है.
हरकत नाही, आमची माणसं लागली आहेत कामाला. त्या नंबरवर तुमचं काय बोलणं झालं ती टेप घ्यायला. आता तुम्हाला माहीत असेलच, तुम्ही डायरेक्टर आहात आणि डायरेक्टर म्हणजे ऑलराऊंडर, नाही का?
हाँ, आपका बात सही है साहब, पण मी नाही ओळखत. मैं नाही ओळखत नाही मी, पण तुम्ही काय बोलताय मला नाही समजत.
सांगतो, मोबाईल कंपनीकडून तुमच्या संभाषणाची टेप आम्हाला मिळू शकते, कळलं? आता बऱ्या बोलानं सांगताय खरं ते की?
हाँ साहब, मी काय बोलतोय, मतलब हम क्या कह रहा हूं कि देखिए, अब हमरा उससे जितना बात हुआ है उतना ही तो रेकॉर्ड झाला असेल तिथे, बरोबर आहे. पण माझा तिच्याशी काय बोलला तेवढाच रेकॉर्ड होणार, जास्त काय रेकॉर्ड होणार नाही. पण साहब अगर ऐसा कुछ रहेगा ना, आप हमको कभी भी फोन करो, कभी भी आप जहां बुलाओगे, जिस थाने में बुलाएंगे, मी स्वतः येईल. हा पांडे स्वतः येऊन हजर होईल.
गुड, हुशार आहात.
हा
बरं, येतो मी.
हा
बाकी तुमच्या सेटवरचं जेवण झकास होतं.
क्या और खीर खाएंगे साहब? अरे बांध के देता हूं. अरे मुन्ना,
नको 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 नको, आजचं फुकटचं खाल्लंय ते पचवतो आधी.
हा बराबर बराबर.
हा <laughs> चला येतो.
हा होय साहब. मुन्ना, अरे मुन्ना,
जी साहब.
ये आओ.
हाँ जी.
का बहुत होशियार होते हो? हाँ? का जरूरत का आती तो होगा वो भुक्कड़ को खाना खिलाने की? कौन बोला खाना खिलाने के लिए?
सब हमको लगा वो आर्टिस्ट है.
अरे धत तेरी, आर्टिस्ट है, उसका थोबड़ा देखा है? आर्टिस्ट ऐसा होता है? बहुत शाना बनता है. चल भाग. और आइंदा ऐसा ऐसा काम नहीं करना. और सुन, वो विपुलवा को भेज दे, खीर खा रहा है.
हॅलो, मी बोलते अनुराधा. सिया आता जिवंत नाहीये. पोलिसांना तिचं प्रेत सापडलंय. कुणी मारलं की आत्महत्या केली हेच कळत नाहीये. बहुतेक तिने आत्महत्याच केली असेल. हो, मी पोलिसांना तेच म्हणाले की सुरेखा तिच्याशी सारखी भांडायची आणि मारायची सुद्धा, म्हणून सियाने आत्महत्या केली असणार. पण सायली आणि सुरेखा म्हणतात की ते प्रेत तिचं नाहीये. मी आणखी प्रयत्न करणार आहे. कसंही करून ती सुरेखा जेलमध्ये गेलीच पाहिजे सियाच्या खुनाच्या केसमध्ये. म्हणजे मग बाकीच्या दोघींचं काय करायचं ते मी बघते. आत्ता सलोनीला मी असं भडकवणार आहे की सुरेखाने सियाला मारलं, तू तिच्याजवळ जाऊ नकोस, नाही तर ती तुला सुद्धा मारून टाकेल. बरं, आता ठेवते फोन. बाकीचं मी नंतर बोलेन.
सायली, तुझी दीदी म्हणते की सिया परत येईल तर ती नक्की परत येईल. तू टेन्शन घेऊ नकोस.
मला दीदीची अवस्था बघवत नाहीये रे, सारखी अस्वस्थ असते.
मी येऊन समजावू का तिला?
नको, सियाविषयी कुणाजवळ काहीही बोलू नको असं म्हणाली आहे ती. गिरीशलाही यातलं काहीच माहीत नाहीये.
सायली, सिया परत आलीच नाही तर? किंवा ती बॉडी सियाचीच असली तर?
प्लीज केतन, असं काहीतरी अभद्र बोलू नकोस.
हे बघ सायली, आपल्याला सत्याला कधीतरी सामोरं जावंच लागणार आहे.
हो, पण तू म्हणतोस तसं जर भयंकर असेल तर दीदी स्वतःला कधीच माफ नाही करू शकणार. तिचं खूप जीव आहे रे आमच्या तिघींवर.
पण सायली, ती कुठे गेली असेल असं तुला वाटतं? म्हणजे तुम्ही तिच्या मैत्रिणींना विचारलंय का, किंवा तिचा कोणी बॉयफ्रेंड?
तिच्या मैत्रिणी खूप आहेत, पण तिला त्यांच्या घरी राहायला कधीच आवडत नाही. ती कधी राहतच नाही रे त्यांच्या घरी.
मग मी काही मदत करू शकतो का?
नको.
बरं, तू कॉलेजला येतेस?
नाही, माझा मूड नाही आहे.
आपण कुठेतरी जाऊया का?
नको, मी घरी जाते.
ठीक आहे, चल मी तुला घरी सोडतो.
नको, मी जाईन, तू जा कॉलेजला.
शुअर?
खरंच अरे जाईन मी, तू जा कॉलेजला.
ठीक, सांभाळून जा.
बाय.
बाय. काय झालं असेल सियाचं? कुठे गेली असेल ती? हा पांडे कोण आहे? त्याला भेटलं पाहिजे, त्याच्याकडेच काही क्लू मिळेल. पण हा पांडे भेटणार कुठे?
मायेची सावली.
हॅलो, मी बोलतोय. घरी फोन केला तर काके म्हणाले की तू पोलीस स्टेशनला गेली होतीस. काय झालं? काय कळलं का सियाचं?
नाही रे, अजून काहीच नाही. परवा रात्रभर आम्ही सायन हॉस्पिटललाच होतो.
कशाला?
अरे पोलिसांचा फोन आला होता, त्यांना एक डेड बॉडी मिळाली आणि त्यांचा संशय होता की ती सिया असावी, कारण त्या डेड बॉडीकडे सियाची पर्स आणि त्या पर्समध्ये सियाचं सामान मिळालं.
पण कसं शक्य आहे?
बघ ना.
पण ते सियाच नव्हती नक्की?
हो ना, ती नव्हती सिया. अरे मी ओळखू शकत नाही का तिला? तुला माहिती आहे ना गिरीश, आई बाबा अपघातात गेले तेव्हा ती किती लहान होती. मी नाही का ओळखू शकणार आहे तिला?
हां, ते खरंच आहे. पण पोलीस काय म्हणतायत?
त्यांना ना ती सियाच आहे असं वाटतंय. आता बघ ना रे, मी सियाची ती बॅग आणायला गेले तर मला ते देत नाही आहेत. म्हणतात की कोर्टात सादर करावं लागेल पुरावा म्हणून. ती बॅगही आणि त्यातलं सामानही.
खरं आहे ते. पण आता काय करायचं मग? कुठे शोधायचं सियाला?
काहीच कळत नाही रे मला.
मग तो पांडे का कोण तो सापडला का?
हो, तो सापडला पोलिसांना, पण त्याच्याकडनं काहीच माहिती मिळाली नाही. आणि फक्त संशयावर कसं अटक करणार आहे रे त्याला? कायदेशीर असं काहीच नाही ना त्याच्या अगेन्स्ट.
बरोबर आहे. मग तुला काय वाटतं कुठे असेल ती?
मला काय माहिती अरे, मला कळलं असतं तर तिला शोधून नसती का आणली मी परत?
हां, ते खरंच आहे म्हणा.
खरं सांगू, मला ना काहीच सुचेनासं झालंय.
बरं, सलोनी कशी आहे?
काय सांगू अरे, सतत सियाची चौकशी करत असते. कुठे गेलीये, कधी येणार, मी काय उत्तर देऊ रे तिला?
हे बघ, मी असं करतो की मी हॉस्पिटलमधून बॉडी बघतो. म्हणजे मला जर ओळखता आली तर.
अरे त्या बॉडीचा चेहरा इतका विद्रूप झालाय ना की ती कोण आहे तेच ओळखता येत नाहीये. तरीही मी तुला निक्षून सांगते, ती सिया नाहीये. माझी सिया कधीच आत्महत्या करणार नाही.
पण तो खून असेल तर?
अरे पण कोण मारेल तिला?
कुणी एखादी प्रतिस्पर्धी किंवा अशी व्यक्ती जिची सगळी गुपितं सियाला माहिती असतील.
तू अजूनही डिटेक्टिव्हची पुस्तकं वाचतोस?
सुरेखा, मी म्हणतो तसं घडू शकतं. कदाचित ती बॉडी सियाचीच असेल आणि तिला कोणी ओळखू नये म्हणून खुनी माणसाने तिचा चेहरा विद्रूप करून टाकला असेल.
गिरीश, तू कशाला फोन केलायस रे? हा, असा माझा मानसिक छळ करण्यासाठी? हो,
सुरेखा,
ठेवते मी फोन, बाय.
मी काय चुकीचं बोललो का? हा केतन, मी गिरीश बोलतोय.
हां बोला.
सायली आली होती कॉलेजला?
नाही म्हणजे ती मला भेटली होती, पण तिचा आज कॉलेजला जायचा काही मूड नव्हता.
तिकडे काय घडलंय समजलं तुला?
सायली बोलली, पण नेमकं काय घडलं ते कळलं नाही आहे.
अरे काय नाही रे, काय त्या सियाला एका चित्रपटात भूमिका मिळणार होती. त्याचा कोणीतरी पांडे नावाचा दिग्दर्शक आहे, तर त्यांनी तिला रोलबद्दल बोलण्यासाठी घरी बोलवलं. तर सुरेखाला कळलं तर ती म्हणाली की जाऊ नकोस. त्याच्यावर मग सियानी काहीतरी माझ्या आणि सुरेखाच्या संबंधांबद्दल विधानं केली, त्याच्यावर सुरेखा चिडली, तिने सियाच्या थोबाडीत मारली. बस एवढ्याशी कारणावर ती घर सोडून गेली, ती अजून परत आलेली नाहीये.
तिची मनस्थिती ठीक नाही आहे.
हो रे, बरं मी काय तर्क लावलं तर माझ्यावरच भडकली.
हो, सिया जिवंत आहे असंच तिला वाटतंय. इवन सायलीलाही तसंच वाटतंय.
नाही नाही, ती जिवंत असावी असं मला सुद्धा वाटतं, किंवा ती असेलच जिवंत.
मग ती पर्स आणि सियाच्या सगळ्या वस्तू, त्याचं काय? आणि ती बॉडी सियाची नाही आहे तर मग कोणाची आहे?
हे बघ केतन, या प्रश्नांची उत्तरं शोधत बसण्यापेक्षा सध्या आपण सुरेखाला आधार दिला पाहिजे.
ती पार खचून गेली आहे सियाच्या जाण्याने, आणि तुमच्याशिवाय तिला कोणी समजावू शकणार नाही. आफ्टर ऑल तुम्ही तिचे चांगले मित्र आहात, तिचा स्वभाव तुम्ही चांगला ओळखता.
खरं
ठीक आहे, आता आपण कामं वाटून घेऊया. तुम्ही सुरेखाला मानसिक बळ द्या आणि मी त्या पांडेचा शोध घेतो. मला वाटतं त्या पांडेने काहीतरी गडबड केलेली आहे.
नाही, हे बघ, तू एकट्याने काही करू नकोस. हा, पाहिजे तर पोलिसांची मदत घे.
बघूया. ठीक आहे, ठेवू मी?
चल ठेवतो फोन.
बाय.
आणि काय मॅडम, म्हणजे आज तरी घरी जाणार का आजी रात्रीची समाजसेवा?
सर, आपली ड्युटी म्हणजे एक प्रकारची समाजसेवाच आहे ना.
नक्कीच.
आणि तसंही मला संकटात सापडलेल्यांना पूर्वीपासूनच मदत करायला आवडतं, अगदी ही नोकरी मिळण्याआधीपासनं.
हो, ते दिसलंच काल.
माझं काही चुकलं का सर?
छे छे, मुळीच नाही. उलट समाजसेवा करायला हवी, पण ती करताना आपल्या तब्येतीची सुद्धा काळजी घ्यायला हवी.
नाहीतर आयुष्यात खूप काही करायचं राहून गेलं अशी अवस्था होईल.
नाही सर, आलं माझ्या लक्षात. सर, बॉडीचं काय करायचं?
कुठल्या? सियाच्या? सॉरी, त्या तरुण मुलीच्या.
हो.
एवढ्यात काही करू नका, काही दिवस राहू दे मॉर्गमध्ये.
आणि सर, पांडेकडून काही क्लू लागला का?
मोठा धूर्त माणूस आहे तो, पण त्याला कल्पना नाही त्याची गाठ कोणाशी आहे ते. येईल, माझ्याही जाळ्यात अलगदपणे येईल. आणि एकदा आला ना की असे त्याचे 3 तेरा वाजवीन ना की पुन्हा आयुष्यात तो कोणाशी धूर्तपणे वागायचं विसरून जाईल.
दुपारी सुरेखा आली होती, सियाची बहीण.
कशाला आली होती
सर, तिला सियाची पर्स आणि ते सामान सगळं परत पाहिजे म्हणे.
मग?
मी सांगितलं ते इतक्यात मिळणार नाही म्हणून. अहो म्हटलं तो पुरावा आहे आणि तसा पुरावा आम्हाला कोर्टात सादर करावा लागतो. सर, तिला अजूनही खात्री आहे की सिया परत येईल.
आणि यावी, मला सुद्धा वाटते ती परत यावी. बारशिंगे, उद्या सकाळी एक वायरलेस मेसेज रिपीट करा त्या मुलीच्या बॉडीविषयीचा.
Yes sir. कोणता सर? Yes sir.
बघूया त्या बॉडीला कोणी वारस मिळतो का.
सर, मी निघू?
हो या.
Bye sir.
Barshinge, आणि काही मेसेजेस?
Yes sir. नाही सर, काही खास मेसेज नाही.
ठीक आहे, मी राऊंडअपला जाऊन येतो. ओके.
कुठे गेलीस ग तू? हां, एवढी रागवलीस माझ्यावर? फार वाईट आहे ना ग मी. हां, पण खरं सांगू, तुम्ही तिघी माझ्यासाठी अजूनही त्या छोट्या छोट्या शाळेत जाणाऱ्या वह्या पुस्तकांसाठी आरडाओरडा करणाऱ्या मुली आहात ग. कदाचित तुझा तो निर्णय बरोबरही असेल, कदाचित माझ्यापेक्षा जास्त तू माणसांना ओळखत असशील, पण तुला मी त्या दिवशी जे बोलले ना ते कोणी तुला फसवू नये म्हणून, तुझ्या करिअरबद्दल स्वप्नांचा कोणी गैरफायदा घेऊ नये म्हणून. मी ना यावेळेला सहजासहजी तिला माफ करणारच नाहीये. म्हणू देत सॉरी दीदी.
सॉरी दीदी, तुझी हुशारी कळली आहे ना मला.
काय? माझी माझी कोणती हुशारी?
सलोनीला काय म्हणालीस की सियाताई देवाघरी गेलीये म्हणून?